नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
शिक्षण घेणाऱ्यांच्या तुलनेत रोजगारांच्या संधी कमी आहेत हे खरं असलं तरी ज्यांच्याकडे वैशिष्ट्यपूर्ण कौशल्य आहे त्यांना नोकऱ्या मिळू शकतात आणि अशा युवक युवतींना रोजगार मिळावा हे विचारात घेऊन T C S B P S campus दोन हजार चोवीस पंचवीस हा कॅम्पस मुलाखत उपक्रम महाविद्यालयात आयोजित करण्यात आलाय, असं प्रतिपादन पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप यांनी केलंय. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित ए आर बुर्ला वरिष्ठ महाविद्यालयात T C S B P S campus चोवीस पंचवीस मुलाखतीचा उपक्रम आयोजित करण्यात आलाय. प्रमुख पाहुणे म्हणून दशरथ गोप बोलत होते. अध्यक्षस्थानी अध्यक्ष श्रीनिवास क्यातम होते. व्यासपीठावर प्रभारी प्राचार्य डॉक्टर टी एन शिंदे, अ, रोहन कुर्री, टी सी एस कंपनीचे विशाल रामपल्ले, अमरेश कुंभार, रोहित फुगे, श्रीधर चिट्ट्याल, विजयकुमार गुल्लापुली मान्यवर उपस्थित होते. ते म्हणाले, विद्यार्थिनींनी करिअरमध्ये पुढे जाण्यासाठी काहीतरी नवीन करण्यासाठी तयार राहावं. विद्यार्थ्यांमध्ये त्यामुळे आत्मविश्वास वाढेल, करिअरमध्ये पुढे जाण्यासाठी मदत होईल. महाविद्यालयामध्ये कॅम्पस मुलाखत हा उपक्रम आयोजित केला असून याला विद्यार्थ्यांनी आत्मविश्वासानं सामोरं जावं असं आवाहन केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम म्हणाले, विद्यार्थ्यांनी बुद्धिमत्ता, क्षमता, आवडीसोबतच करिअर निवडणं महत्त्वाचं आहे. आजच्या युगात सर्व क्षेत्रात स्पर्धा वाढतीये. करिअरमध्ये नवीन आव्हानं आहेत. मिळालेल्या नोकरीत अधिक चांगलं काम करणं आणि पुढे जाणं महत्त्वाचं आहे. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राध्यापक गायत्री बेनगिरी यांनी केलं. रोहन कुर्री यांनी कॅम्पस इंटरव्ह्यू घेण्यामागचा हेतू स्पष्ट केला. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन प्राध्यापिका भाग्यश्री पाटील यांनी केलं. या कार्यक्रमास महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, कॅम्पस मुलाखतीसाठी बहुसंख्य विद्यार्थी उपस्थित होते.